मॅडम, आज काय स्पेशल आहे का नाही काय आज? जेवणाचं काय बेत आज?
काय आज पाहिजे तुम्हाला स्पेशल?
आईला आज खुशीत आहे वाटतं. फारदिशी बोलून घेतो लगेचच आता. Mutton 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 mutton.
नाही नाही नाही, नो मटन. पावटा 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 पावटा, ओनली असा पावट्याचा रस्सा, मस्त असा चमचमीत.
काय बोलू शकतो मी हिला? कधी कधी असं वाटतं. मला सांग, तू काय काम करते का घरामध्ये? जेवणाचा तुझा प्रॉब्लेम, तुझा भांड्या कुंड्याचा प्रॉब्लेम, तुझा सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम होतोय. काय काम करते तुम्हाला सांग बरं बघू दे. हा, प्रत्येक गोष्टीचा तुझा काय ना काय प्रॉब्लेम आहे. किती तुला सहन करायचं, किती ऐकायचं तुला? हा.
हो हो, तुम्ही सहन करता मला.
जेवढं तुझं ऐकेल तेवढं तुला प्रॉब्लेमच आहे.
होतात असतात. काय काम करते, काय काम करते, सगळं स्वतःच सगळं काम करतात. आम्ही काहीच करत नाही घरात. इकडे तुम्हाला एक गंमत सांगायची आज. आज बाजूवाल्याच्या घरात आवाजच आला नाही कसला धिंगाण्याचा, एकदम बिलकुल आवाज आला नाही, लय शांतता. सकाळी मला ती बाजूवाली सांगत होती, आज नवऱ्याला जुलाबाची गोळीच दिली आहे. सकाळ धर ना आत बाहेर आत बाहेर आत बाहेर करतोय, आज भांडणच नाही. पण मलाच बघा कसतरी झाले, रोज ऐकायला मिळतं भांडण, आज भांडणच ऐकायला नाही. पण माझ्या बी डोक्यात जरा एक विचार आलाय, जुलाबाची गोळी.
काय काय बोलली तू? अगं असं काय मला काय प्रॉब्लेम करू नको, काय उगाचच काहीतरी डोक्याला ताप. मी काय तुझ्या संग भांडण करत नाही, पण असं काय करू नको खरंच. अगं काय येडबीड लागलं काय तुला? जुलाबाच्या गोळ्या घातल्या पाहिजे ना, कमालच झाली आता.